जय शिवराय मंडळी, हे आहे डोंबिवलीमधील जुने असे मानपाडा परिसरातील गावदेवी मंदिर आणि याच मंदिराच्या आवारात, या मंदिराच्या परिसरात आपल्याला पाहायला मिळते डोंबिवलीचा जुना इतिहास, म्हणजे ज्यामुळे आपण ओळखू शकतो की डोंबिवली किती वर्ष जुनी आहे. तर तब्बल 600 ते 750 वर्ष जुना असा शिलालेख आपल्याला या मंदिराच्या परिसरात, या मंदिराच्या आवारात, या गावदेवीच्या मंदिराच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतो, ज्यामुळे आपल्याला अंदाज येतो की डोंबिवली ही साधारणतः प्राचीन असून तब्बल 600 ते 700 वर्ष जुनी आहे. तर आता तो शिलालेख आपण या गावदेवी मंदिराच्या आतमध्ये जाऊन पाहूया आणि आजूबाजूचा परिसर आणि या गावदेवी मंदिराची माहिती पाहूया.
डोंबिवलीत पूर्वी अनेक लहान लहान गावे होती, जी आजही आहेत. त्यापैकीच एक असणारे मानपाडा परिसरातील हे गावदेवीचे मंदिर. डोंबिवली स्टेशनपासून फक्त 10 ते 12 मिनिटावर असणारे हे मंदिर डोंबिवलीचे वय काय असू शकते ते सांगते, कारण याच मंदिरा शेजारी आहे एक प्राचीन शिलालेख. मंदिर आता मोठे प्रशस्त बांधलेले असून मधोमध मोठा हॉल, आत देवीचा गाभारा व पाठच्या बाजूस मोकळी जागा आहे. देवीच्या बाजूला देखील एक प्राचीन शिळा असून त्यावर वाघाचे शिल्प आहे व मंदिर बाहेर रस्त्यालगतच प्राचीन शिलालेख आहे. या शिलालेखावरील मजकुरावरून डोंबिवलीचे वय जवळपास 600 ते 650 वर्षे जुने असावे असा अंदाज आहे, कारण हा शिलालेख एक ऐतिहासिक पुरावा म्हणून मानला जातो. या शिलालेखाचा काळ इसवी सन 1397चा साल असावा. मंडळी, 1857 साली डोंबिवली स्टेशन अस्तित्वात आले. त्यानंतर त्याला डोंबिवली नाव पडले. या डोंबिवली नावाचा पण एक इतिहास आहे. जसे पाथर्ली ही पाथरवरांची आळी, ठाकुर्ली ही ठाकूरांची आळी, तसेच डोंबिवली ही डोंबांची आळी असे म्हटले जायचे.
मंडळी, या शिलालेखाचा विषय पाहता तो शिरवली गावाचे दान देण्यासाठी आहे. या काळात श्री आलुनाकू नावाचा राजा ठाण्यावर राज्य करत होता. त्याच्याच काळाच्या आमदनीत हे दानपत्र केलेले आहे. त्यानेच आपला सेवकास हे अष्टागर गाव अर्थात Dombivali दान केले आहे. बाकी इतरत्र खालील शिलालेखातील ओळी व अक्षरे खराब झालेली आहेत, कारण काही वर्षापूर्वीच याच शिलालेखास शनीची मूर्ती, शनीची शिळा म्हणून त्यावर तेल अर्पण करून पूजा केली जात होती. परंतु असे शिलालेख, दगडी अवशेष हे दैव, देव, अध्यात्म नसून प्राचीन इतिहास आहेत. यावर तेल, दूध, शेंदूर न लावता ते योग्यरित्या सांभाळले गेले पाहिजेत. तर मंडळी, हा होता डोंबिवलीचा तब्बल 650 वर्ष जुना इतिहास. त्यामुळे ही माहिती कशी वाटली ते नक्की कमेंट करून कळवा. इतरांना ही माहिती शेअर करा. बाकी ठाणे, Dombivali, kalyan परिसरातील लोकांनी या मंदिरास नक्की भेट द्या. भेटू नवीन व्हिडिओमध्ये नवीन फेरफटक्यासोबत. तोवर जय जिजाऊ, जय शिवराय, जय भारत.